श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि Adhyay vlogsमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आम्ही अक्कलकोटला गेलो होतो प्रसाद म्हणून 100-150 लाडू आम्ही घरी बनवलेले होते, तुम्ही पाहू शकता. पण कॉमेंट्स इतक्या डेंजर आले की असे लाडू नाही बनवत, चुकीची पद्धत आहे. तर फायनली मी ठरवलं, मी असाच व्हिडिओ बनवत होते लाडूचे, तर मी म्हटलं मी तुमच्याशी शेअर करते की मी कशा पद्धतीने लाडू केले. मला असं वाटतं ही पारंपरिक पद्धत आहे ॲक्च्युली लाडू करायची. तर अशा पद्धतीने मी लाडू केले, मी तुम्हाला आज दाखवते. मुळात हे लाडू सर्वांना खूप आवडले. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आदल्या रात्री काय केलं होतं ना, 2 किलो ना हरभऱ्याची डाळ दळून आणली होती आणि ती दळून आणल्यानंतर ना मग घरी आल्यावर मी काय केलं, ते डाळीला अगोदर त्यातले जे बारीक कण वगैरे हाताने मी काढायचा प्रयत्न केला, त्यात काही आहे का. मग गरम तेल, थोडीशी चिमूटभर हळद टाकली, थोडंसं मीठ पण मी ॲड केलं होतं. मला नाही माहिती मी हे सगळं काय ॲड केलं. हळद मी अशीच ॲड केली, म्हटलं थोडंसं कलर येईल, कारण मी पण हे लाडू पहिल्यांदाच बनवत होते. त्याच्यामुळे ना मी काही ना काही नवीन ट्राय करत होते की कसं होतं काय होतं. मी अगोदर खूप जणांचं ऐकलं लाडू कसे बनवतात, मग थोडीशी माझी पद्धत पण यूज केली. मग आता पहा, मळायला मी घेतलेला चूक झाली माझी की मी याच्यामध्ये मळायला घेतलं पातेल्यामध्ये. तुम्ही परातीत घेऊ शकता, याच्यामध्ये पण मळता येईल जर तुम्हाला रेग्युलर मळायची पीठ वगैरे सवय असेल तर, कारण हे 2-2.5 किलो होतं त्यामुळे माझ्यासाठी खूप होतं. मग मी काय केलं, मळतच होते पण ते असं कडक कडक होत होतं. मग आता हे पहा, तुम्ही जर परातीत मळलं तर तुम्हाला थोडं थोडं, कारण परातीमध्ये 2-3 किलो एक खट्टी तुम्ही नाही मळू शकत ना. मग त्यामुळे तो विचार करून मी याच्यामध्ये पातेल्यात घेतलं. पण झालं काय आणि याला ना थोडं थोडं पाणी करू टाकून मळायचा. एक खट्टी तुम्ही जास्त पाणी टाकलं तर ते खूप पातळ होईल. मग मळता येत नव्हतं, त्यामुळे मी काय केलं, याचे 4 भाग केले. 4 भागामध्ये याला कन्व्हर्ट केलं. घरामध्ये आपण कणिक कशी मळतो, म्हणजे चपाती पोळीचं पीठ कसं मळतो तशा पद्धतीने ना थोडं थोडं मळायला घेतलं. जसं मी घरी पीठ मळते सेम तसं. कधी तेल लावलं याला, खाली ना ते खूप चिटकत होतं म्हणून मी तेल लावलं. आता मला हे काहीच आयडिया नव्हती हे लाडू कसे बनतात. आपण डेली रेग्युलर काय करतो मी तेच ट्रिक्स यूज करत होते, पण ते लाडू छान झाले म्हणून मला वाटलं की मी रेसिपी शेअर करावी. मग अशा पद्धतीने झालं. नंतर ना मी ना पुरी बनवायला घेतली. आता हे पीठ वगैरे मळून पुरी बनवायला घेतली. पुरी बनवण्यासाठी असे मोठे मोठे उंड्यांची साईड ठेवली ना, गोळे तरी पण चालेल, कारण आपल्याला तळून घ्यायची आहे पुरी. मग भरपूर अशा पुऱ्या झाल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. मी लगेच एका साईडला लाटून एका साईडला लगेच तळून पण घेत होते. मग पुरी झाली, मग पुरीला काय, आणि हे ना पातीला लगेच मी काय केलं, त्यात पाणी टाकलं आणि धुवायला टाकलं, म्हटलं ते कडक होईल नंतर. नंतर ना पुऱ्या तळता तळता अशा भरपूर पुऱ्या झाल्या. त्याला हाताने बारीक केलं अगोदर, जितकं बारीक होता येईल. आणि जर नाहीच झालं ना हाताने तर मग आमचं नव्हतं झालं एवढं बारीक, कारण वेळ पण नव्हता आमच्याकडे, रात्री आम्ही करत होतो. मग त्याला आम्ही ना मिक्सरमधनं काढलं. हे सगळं जेवढं पण झालं ना, आम्ही मिक्सरमध्ये याला ना 2-3 वेळेस असं फिरवून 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 घेतलं. बारीक झालं तरी चालेल, पण मीडियम साईज ठेवायची. हात घालून बघायचं की कण वगैरे बारीक काही राहिले नाहीत ना. नंतर ना काय केलं, 2-2.5 किलो साखर घेतली, 2.5 किलोला थोडीशी कमी साखर, आणि ना एखादा तांब्या पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना आता हे जे पाक आहे ना त्याच्यामध्ये सगळा पाकेमध्ये आम्ही काय केलं, इलायची पावडर आणि सुंठ पावडर, इलायची आणि सुंठला मी ना एकदम मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलं, 7-8 वेळेस आम्ही फिरवून. आणि त्याला ना आम्ही पाक आहे, साखरेचा पाक करताना त्याच्यामध्ये ॲड केलं आणि ते मग ते पण त्याच्यामध्ये साखरेच्या पाकासोबत गरम झालं, शिजवून निघालं. आणि मग अशा पद्धतीने पाक आहे ना हळूहळू टाकत होतो आणि त्याला मिक्स करून घेत होतो. पाक लक्षात ठेवा, एकदम जाड पाक अजिबात करायचा नाही, लाडू तुमचे कडक होतील किंवा म्हणजे मला असं वाटतं लाडू कडक होऊ शकतात जास्त जाड पाक नाही. आता मी पहा एकदम मीडियम साईजचा म्हणजे मीडियम पाक केला होता, मीडियम त्याची थिकनेस होती, जास्त जाडही नाही जास्त पातळ पण नाही. आणि मग त्याच्यामध्ये त्याला इतका वेळ आम्ही मिक्स करून ठेवत होतो, खूप वेळ आम्ही. आणि हां, पाक झाल्या झाल्या, हा हे मला कळलंच नाही, मी यूट्यूबवर सर्च करावं लागलं मला. पाक झाल्या झाल्या ना पाक लगेच करायला नाही घ्यायचा. तुमचं ज्यावेळेस सगळं करून होईल, सगळी म्हणजे हे सगळं बारीक करून होईल ना पुऱ्या वगैरे, त्यावेळेस तुम्ही पाक करायला लागायचं. आणि शेवटी मग ज्यावेळेस तुमचं झालं त्यावेळेस पाक झाल्या झाल्या लगेच याच्यामध्ये टाकून द्यायचं गरम गरम. आणि ते आपलं सगळं जे आपण मिक्सरमधून काढलेलं असतं ना पुऱ्यांचं मिश्रण, त्याच्यामध्ये मग तुम्ही पाक टाकून देऊन त्याला हलवून घ्यायचं. घरामध्ये तुमचे हसबंड असेल किंवा मोठं कोणी असेल त्यांना हलवायला सांगायचं. आणि जर तुम्ही 10-12 म्हणजे 10-12 लाडू करायचे असतील तर एकटे पण तुम्ही करू शकता, खूप कमी वेळ लागेल 10-12 लोकांसाठी. नंतर ना याच्यामध्ये मग काय, आता काही लोकांचे लाडू खूप कडक होतात, मग मला काय वाटलं आपण वरतून तूप टाकूया. मग मी काय केलं, याच्यावरतून ना पावशरभर तूप टाकून दिलं. हां, पावशरभरच तूप आणलं होतं मी बाहेरून त्यासाठी, आणि पावशर तूप टाकलं, त्याला परत मिक्स करून घेतलं, मळून घेतलं. आणि तुम्ही पहा, मला नाही माहिती हे लाडू कशा पद्धतीने बनतात. स्वामींनी इतकी साथ दिली ना, ते लाडू कडक पण झाले नाही, असे म्हणजे थोडेसे झाले असे नरम नरम, इतके छान खाल्ले ना तोंडामध्ये असं वाटत पण नाही की आपण कडक काही खातोय, असं अजिबात कडक नाही, नरम लाडू झाले आणि खूप टेस्टी पण झाले. मग गावरान तूप टाकलं, गावरान तुपाला पण मस्तपैकी आपण हलवून घ्यायचं. मग असं असं आहे. आता रात्रभर याला आम्ही ना, रात्रभर आणि दुपार पण आमची गेली, त्याला ना आम्ही नाही म्हणजे झाकण ठेवलं, आम्ही लगेच लाडू नाही बनवले. काही लोक काय करतात, गरम असतात तेव्हाच लाडू बनवून घेतात, तर आम्ही अजिबात तसं केलं नाही. आम्ही काय केलं, रात्रभर याला ठेवलं, याच्यावर झाकण ठेवलं. आणि मग दुसऱ्या दिवशी मी ऑफिसवरून आले ना 2-3 वाजता, 3 3:30 नाही 4, हां 12-12:30ला मी ना हे लाडू करायला घेतले. तोपर्यंत सगळा पाक, सगळं गावरान तूप त्याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स झालेलं होतं. आणि तुम्ही पहा अशा पद्धतीने हे आपले लाडू बनले. मग आम्हाला प्रसाद घेऊन जायचं होतं म्हणून आम्ही ना एक चांगला स्वच्छ बॉक्स आणलेला होता, खाली पेपर टाकले आणि पेपरमध्ये मग हे लाडू वगैरे ठेवले. खूप छान लाडू झाले होते. असं कधी म्हणायचं नाही कुणाला की तुमची पद्धत चुकीची आहे तर लाडू चुकीचे, असं नसतं. प्रत्येकजण आपल्या सोयीने आपली आपली पद्धत यूज करतं. मग आता पहा, असं तर नाही झालं की हे लाडू एक तर झालेच नाही का करताना फुटले, अजिबात नाही ना लाडू करताना चिकट झाले, काहीच नाही झालं. उलट आता ना, आता 2-3 दिवस झालेत हे लाडू बनवून, त्याची तरी पण ते तसेच आहेत. त्याची टेस्ट पण आणखी वाढत जाते ना जेवढे जुने होतील. काही लोकांचे कडक होत जातात, तर हे कडक पण नाही झाले, कडक म्हणजे एकदम छान झाले, जसे ॲक्च्युली लाडू जायला पाहिजे तसे झालेले आहेत. तर आणि स्वामींच्या तिथे ना आम्ही गेलो होतो 6-7 वाजता, पहाटेच गेलो होतो ॲक्च्युली, पण 6-7 वाजता ज्यावेळेस लोक नाही का स्वामींच्या तिथे दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन बाहेर गेटच्या निघतात ना, तिथं आम्ही लगेच त्यांना सगळ्यांना प्रसाद द्यायला उभं राहिलो. मला वाटलं 150 लाडू म्हणजे पुरेसे खूप होतील, पण अजिबात नाही. म्हणजे 15-10 मिनिटामध्ये हे लाडू लगेच संपून गेले.
आता मी ठरवले पुढच्या वेळेस जाताना आम्ही 501 लाडू घेऊन जाणार आहोत. पण तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला मठ वगैरे असेल ना, मठात पण हे लाडू असे 10-50 लाडू करून घेऊन जाऊ शकता. जास्त वेळ पण लागत नाही. तुम्हाला काय वाटतं, माझ्या रेसिपीची पद्धत बरोबर आहे का चुकीची, मला प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. आणि श्री स्वामी समर्थ. Thank you.